धुळे तालुक्यातील अजनाळे गावात एका जुन्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावरच जमावाने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पथक एका आरोपीला ताब्यात घेत असतानाच अचानक जमलेल्या जमावाने पोलिसांच्या वाहनांना लक्ष्य करत तुफान दगडफेक सुरू केली. या हल्ल्यात पोलिसांच्या वाहनांच्या काचा फुटून वाहनाचं मोठं नुकसान झालंय. तसेच या घटनेत काही पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी आरोपीला कुठल्याही प्रकारचा आरोप नसताना विनाकारण तरुणांना पकडण्यासाठी वारंवार आमच्या गावात येतात आणि महिलांना आणि पुरुषांना बेदम अशी मारहाण करीत असतात. आम्ही त्यांच्या या त्रासाला कंटाळलो आहोत. पोलिसांनी गावात येऊन आमच्या घरांचं मोठं नुकसान केलंय, तर एका घरात कपाट तोडून त्यामधून तब्बल 2 लाख रुपये पोलीसच घेऊन गेले असल्याचा गंभीर आरोप गावातील एका महिलेने केला आहे.
नमस्कार, मी रुपाली अप्पा भोसले, राहणार अजनाळे, तालुका जिल्हा धुळे. आम्ही कधी पण शांत राहणारे लोक आणि पक्षी पारधी लोक. आम्ही टिपऱ्या तोडतात पावसाळ्यात, हिवाळ्यात लावऱ्या पकडतात आणि उन्हाळा आला तर आम्ही कलरच्या कामाला जातात. पण एवढं शांत असताना आम्हाला कधी पण येतात का तुम्ही दरोडा करतात, घरात घुसून घुसून माणसांना आणि बायांना सगळ्यांना उचलून घेऊन जातात. हे सगळं थांबायला पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. आणि आतापासून काही इथं यायला नको पाहिजे.
आज काय झालं?
आज एकदमच आले आणि दोन मुलं होते आणि ते मुलांना एकदमच उचलायला लागले. मग बायांनी काय पाहिलं का आपल्या गावातनं घेऊन चालले, मग त्या सगळ्या जमा झाल्या. मग त्यांनी जर हानमार केला तर मग काही हे काही बसूनच पाहतील का? मग बायांनी काही दोन चार बायांनी काही मारलं असन, काही मी पाहिलं नाही, मी काही पाहिलं नाही. पण ना ते एकदमच दोघं मुलांना घेऊन चालले होते म्हणून झाला हे राडा.
हे थांबलं पाहिजे.
आणि हे थांबलं पाहिजे असं जिल्हा अधिकारींना आमची नम्र विनंती आहे. आणि हे थांबलंच पाहिजे. आमचे लहान मुलं बाळ आहेत, त्यांना शांती भेटायला पाहिजे आणि दोन दिवस चांगलं जगायला पाहिजे. ही माझी नम्र विनंती आहे.
मस्त.
थांबायलाच पाहिजे.